नमस्कार, प्राध्यापक बीज मांगले Jagar Times आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. लोकसभेने महाविकास आघाडीला एकतीस सीट्स देऊन समाजाची मानसिकता ही समाजामध्ये राजकीय बदल घडवण्याची आहे हे स्पष्ट केलेलं आहे. मविआ सोबतच मतदार राहतील अशी स्थिती लोकसभेच्या निकालापासून दिसून येत आहे. म्हणजेच राज्यात महाविकास आघाडीचेच सरकार येईल, विधानसभेला महाविकास आघाडीच सत्तेवर येईल अशा प्रकारची मांडणी आज राज्यातील अनेक राजकीय विश्लेषक करत आहेत आणि यामध्ये आपण कितपत तथ्य आहे हे थोडं बहुत तपासण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्या सहकारी पक्षांची सत्ता राज्यातही आहे आणि तशी ती केंद्रातही आहे. यांनी विधानसभेला हे अशाच पद्धतीची स्थिती राहावी, आपलंच सत्ता परत यावी यासाठी केलेले जे प्रयत्न होते आ, ते प्रयत्न अगदी जोरदार होते. काँग्रेस पक्षातील महत्त्वाच्या पक्षांना त्यांनी आपल्याकडे घेतलं होतं. काँग्रेस पक्षाचे बँक खाती सील करून टाकलेली होती. राज्यातील बाळासाहेब ठाकरे यांच्या सहकार्याने बीजेपी राज्यात वाढली. त्या शिवसेनेला फोडून एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाखाली मूळ शिवसेना म्हणून उभी केली. उद्देश अर्थातच शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांना संपवण्याचा होता. त्याच्याच जोडीला देशाचे ज्येष्ठ नेते राष्ट्रवादीचे शरद पवार साहेबांच्या घरात फूट पाडली. राष्ट्रवादी पक्ष हा त्यांच्याच पुतण्याला म्हणजे अजित पवारांना दिला. शरद पवारांचे नेतृत्व संपवून टाकण्याचा हा एक अत्यंत गलिच्छ प्रकार होता असं सगळ्या मतदारांना वाटलं. व्यवस्थेला हाताशी धरून पद्धतशीरपणे या दोन्ही गोष्टी करण्याचा प्रयत्न बीजेपीने केला. एक राष्ट्रवादी आणि शिवसेना दोन्ही पक्ष आता संपतील, काँग्रेसच्या अंगात बळ नाही, ते पंगू झालेत, अशा परिस्थितीत आपल्या विरुद्ध हे कोणीच लढू शकत नाहीत अशा मानसिकतेतून अशा परिस्थितीत आपण बेचाळीस पेक्षा जास्त जागा सहज जिंकू शकतो अशी दर्पोक्ती बीजेपीचे नेतृत्व म्हणून देवेंद्र फडणवीस साहेब हे उघडपणे करू लागले. एकदा ते म्हणाले, मला येण्यास वेळ झाला पण येतेवेळी मी दोन पक्ष फोडून आलो, असे ते गुर्मीने बोलू लागले. अर्थात या सगळ्या राजकीय साठमारीत मतदारांची मानसिकता काय आहे याकडे लक्ष द्यायला भारतीय जनता पार्टीला वेळच नव्हता किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांनी तसा प्रयत्नच केला नाही. खरं तर दोन हजार अठरा एकोणीस मध्ये शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी जन्मास घातली, ती अगदी तळ हाताच्या फोडासारखी जपून मोठी केली. राष्ट्रवादी पक्षाचा विचार हा शरद पवार साहेबांचा स्वतःचा विचार. त्या एन सी पीतून चाळीस आमदार एक खासदार फोडला. तीच स्थिती हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांनी जन्माला घातलेल्या शिवसेनेची केली. शिवसेना फोडली, तब्बल चाळीस आमदार तेरा खासदार वेगळे काढून एकनाथ शिंदेंना ती मूळ शिवसेना म्हणून प्रदान करून टाकली. या दोन्ही घटनांनी राज्यातील समाज मन पुरतं बिघडून गेलं, याकडे त्यांना बघण्यास वेळ नव्हता. बाळासाहेब ठाकरे यांच्यावर प्रेम करणारा, त्यांच्या बेधडक वागण्यावर विचारावर प्रेम केलेला असा जो वर्ग राज्यात होता त्यांना हे आवडलं नाही आणि तो आपल्याकडे मुकाट्याने येईल असा आपण विचार केला बीजेपीनं. किंवा शून्यातून राष्ट्रवादी पक्ष निर्माण करणाऱ्या शरद पवारांची सामाजिकता, नवीन पक्ष उभा करण्यासाठी त्यांनी घेतलेले श्रम, कष्ट, रात्रंदिवस केलेली पायपीट आणि यासाठी त्यांचा असलेला विचार रुजवण्यासाठी त्याने केलेले घसापोट हे सर्व बीजेपीच्या ध्यानात कसं आलं नाही? हे जनता सहजासहजी विसरेल असं कसं वाटलं? देवेंद्र फडणवीस साहेब तपास यंत्रणेच्या कर्तृत्वावर आणि व्यवस्थेतील अधिकाराने त्यांना जे अधिकार प्राप्त झाले ते अधिकार एन्जॉय करण्यात गढून गेले. हातात असलेल्या सत्तेने तुम्ही पाहिजे तसे निर्णय घेऊ शकता. पक्षांतर बंदी कायद्याच्या शेड्यूल टेनचा अर्थ तर पार तुम्ही वाट लावून टाकलात, आपल्या मताप्रमाणे घेतलात, पण जनतेच्या मनाचा विचार तुम्ही कधी केला का? असं करणं हे जनतेला आवडेल का असा कधी तुम्ही विचार केला का? फोडलेल्या आमदारांच्या मागून मतदार मुकाट्याने आपल्यापर्यंत पुन्हा येतील असं तुम्ही गृहीत धरला. आपल्या केवळ उपस्थितीने संपूर्ण देशाची सूत्रे हलवू शकण्याची ताकद असणाऱ्या शरद पवारांना तुम्ही इतकं हलकं समजला. त्यांना तुम्ही कागदोपत्री संपवून टाकला हो, पण मतदारांच्या मनातील शरद पवार किंवा उद्धव ठाकरे संपवणे किंवा ते काढणे काढले पाहिजेत असा विचार तुम्हाला कधीच सुचला नाही. मतदारामध्ये बीजेपी आणि त्यांच्या सहकार्य पक्षाविषयी त्यावेळेपासूनच आकस निर्माण झाला हे लक्षात घ्या. त्याच वेळी बदलाची प्रक्रिया खऱ्या अर्थानं सुरू झाली हेही लक्षात घ्या. आणि नंतर जंग जंग पचाडून हवे तितके लक्ष्मी दर्शन करून सुद्धा तुम्हाला लोकसभेमध्ये अपेक्षित निकाल घेता आला नाही.
शरद पवारांची उरली सुरली राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची उरले सुरले शिवसेना, नकली शिवसेना असे कुचेष्टेने म्हणत तुम्ही म्हणत होतात. या गोष्टी तुम्ही शरद पवार साहेबांनी उद्धव ठाकरेंना टोचून बोलत होता, पण त्या लागत होत्या मतदारांना, हे तुमच्या लक्षात आलं नाही. <clears throat> जनतेला हे आवडलं नाही आणि हे आवडत नाही हे तुमच्या लक्षात आलं. या लोकसभा निवडणुकीमध्ये एकतीस जागेवर महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून देताना संबंधित एकशे पन्नास विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीच्या विरोधात महाविकास आघाडीला जनतेनं लीड दिलं, प्राधान्य दिलं. बऱ्याच लोकांचं असं मत आहे की अनेक लोकसभा मतदारसंघात मतदारांना मोठ्या प्रमाणात दिलेलं दाखवलेलं लक्ष्मी दर्शन लोकांचं मत बदलू शकलं नाही. ही बदलाची भूमिका जनतेमध्ये तुमच्या अनेक तुमच्या अनेक कर्तृत्वानं दिवसानुदिवस ही वाढत वाढत जाऊन अखेरीस तिचं रूपांतर लोकसभेच्या मतदानाच्या वेळी झालं, हे तुमच्या लक्षात आलं. ही बदलाची प्रक्रिया विधानसभा निवडणुकीत सुद्धा अशीच दिसून येईल आणि त्यानंतर ती थांबेल असं शास्त्र नव्हे, केवळ शास्त्रच नव्हे तर विचारवंत सुद्धा सांगतायत आज. म्हणजेच विधानसभेला महाविकास आघाडीच सत्तेवर येईल असा कयास अनेक राजकीय विचारवंत आणि विश्लेषक मांडताना आपल्याला दिसून येतात. म्हणून मला बीजेपीला या ठिकाणी एक सांगावंसं वाटतं, ही मतदारांची बदलाची मानसिकता टिकून राहू नये आणि विधानसभेला त्यांचा फटका आपल्याला बसू नये म्हणून बीजेपी सरकारने अनेक उपाय सुरू केलेले आहेत. ते कितपत योग्य अयोग्य हे तुम्ही आणि आपण सांगू शकतो, ते करणाऱ्या माणसाला समजणार नाही. त्यामध्ये अनेक गोष्टी आहेत. नुकत्याच जाहीर झालेल्या अर्थसंकल्पात मतदारांना खुश करण्यासाठी अनेक प्रकारच्या मोफत फ्रीबीज वाटण्यात आल्या. मध्य प्रदेशचं महिला धोरण जसंच्या तसं उचललं आणि दीड हजार रुपये प्रति प्रति महिना या राज्यातील महिलांना, गोरगरीब महिलांना वाटलं, निर्णय घेतला. शेतकऱ्यांना साडेसात एच पी पर्यंत वीज बिल माफ करून टाकायचा निर्णय घेतला. असे अनेक निर्णय.
शेतकरी, महिला, विद्यार्थी <clears throat> अशा सगळ्यांना खुश करण्याचा प्रयत्न केला. पण मूळ प्रश्न आहे तो म्हणजे माझ्या मतानं तुम्ही मतदारांच्या मनावरील राजकीय झालेले आणि सामाजिक झालेले आघात जे आहेत ते कसे पुसरून काढणार आहात आणि ते कसे पुसून काढले हे आम्हाला सांगणार आहात. रडणाऱ्या बाळाला चॉकलेट दाखवून त्याचं रडू काही काळ थांबवाल, पण ते बाळ कायम खुश होणार नाही, त्याचा हेका धरूनच असेल. आणि हेही लक्षात घ्या, मतदार म्हणजे काही कुक्कुलं बाळ नाही. आजपर्यंत बीजेपीला बदललं पाहिजे. देवेंद्र फडणवीस साहेब यांचं राजकारण शाश्वत नव्हे तर विध्वंसक आहे, अशा पद्धतीची मानसिकता जी मतदारामध्ये रुजलेली आहे ती काढण्यासाठी तुम्ही काय करणार आहात? आपण काही घटना बघूया की जेणेकरून अशी मानसिकता का घडली, जनतेची मानसिकता अशी का घडली. सत्तेवर येताना तुम्ही प्रत्येकाच्या खात्यावर पंधरा लाख रुपये जमा करणार आणि ते केले नाहीत, त्यामुळे तुम्ही जुमले पाहता जुमलेबाज आहात असं मतदारच स्वतः म्हणू लागले. काय करणार आहात? दोन, तुम्ही आणलेल्या तीन शेतकरी कायद्याविरोधात शेतकऱ्यांचं आंदोलन झालं, ते आंदोलन तुम्ही चिरडण्याचा प्रयत्न केला, प्रदीर्घकाळ आंदोलन चाललं. राज्यातीलच नव्हे तर देशातील शेतकरी तुम्हाला शेतकरी विरोधक म्हणून त्यामुळे ओळखतोय, याविषयी तुम्ही काय करणार आहात? <coughs> तिसरं, तुमचं आयात निर्यात धोरण शेतकरी विरोधी आहे हे कांद्याबाबतीत तुम्ही घेतलेल्या निर्यात बंदी धोरणावरून त्याच्यावर आकारलेल्या करावरून शेतकऱ्यांचं ठाम मत झालंय, काय करणार आहात? चार, सोयाबीन, कापूस अशा पिकांना मिळणारा जो दर आहे तो दहा वर्षापूर्वीचा आहे, त्या दरानंच आज शेतकरी विकतोय, आजही विकतोय. वाढलेला प्रचंड मशागतीचा खर्च, वाढलेला खतांचे दर, बियाणांच्या किमती हे सगळं शोस-, सोसून तो या कमी दराला कसा काय विकत असेल असा विचार नाही आला तुम्हाला? पाच, जागतिक बाजारपेठेत कांदा, साखर यांचे दर वाढले की तुम्ही निर्यात बंदी किंवा अढव्य, अवाढव्य निर्यात टॅक्स लावून शेतकऱ्यांचे मरण आणता, अशी ठाम भूमिका शेतकऱ्यांची झाली. सहा, देशातील विचारवंत वर्ग तुम्हाला विचारतोय, आज तुमच्या अर्थसंकल्पात एक कोटी वीस लाख इतकी वित्तीय तूट आणि वीस हजार कोटीची महसुली तूट असताना तुम्ही या ज्या फ्रीबीज किंवा मोफत गोष्टी वाटण्याच्या गो-, हे जे केलं, धोरण जे घेतलंय, निर्णय घेतलाय, त्यासाठी निधीची उपलब्धता कशी करणार आहात? आणि त्याच वेळी राज्यावर आठ लाख कोटीहून जास्त रकमेचे कर्जही आहे, हेही विसरू नका. या सगळ्या फुकट वाटण्याच्या वाटपाच्या गोष्टीमध्ये विकास कामांचं काय? विकास कामासाठी पैसे किंवा निधी कसा उभा करणार आहात?
आजच राज्यातल्या रस्त्यांची परिस्थिती संपूर्ण मतदार बघतोय, अत्यंत वाईट आहे. त्यासाठी कुठून पैसा उभा करणार आहात ही जनता विचारते आहे. त्यापेक्षा महिला सबलीकरणाचे धोरण आखून ते जर राबवले असते, बेरोजगारी घालवण्यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले असते, महागाई कमी करण्यासाठी नियंत्रित ठेवण्यासाठी प्रयत्न केले आले केले असते तर या फुकट वाटपाच्या गोष्टींची किंवा या धोरणाची गरज भासली नसती. दीर्घकालीन त्याचे अर्थव्यवस्थेवर परिणाम फार चांगले दिसून आले असते, असं सर्वांचं मत आहे. बीजेपीने अर्थसंकल्पात ज्या मोफत देण्याच्या गोष्टी केल्या तेवढ्याच समस्या देशात आहेत का? या राज्यात तेवढ्याच समस्या आहेत का? खचितच नाही. बिघडलेल्या रस्त्यांची स्थिती, वीज उत्पादन वाढवणे, दुष्काळावरती उपाय करणे, सिंचनाचे सिंचनाचे अनेक प्रकल्प रेंगाळले त्यांना निधी देणे, प्रादेशिक विषमता नष्ट करणे, दुष्काळावरती पर्याय काढणे, अशा अनेक विकास कामांचा जंत्री ही प्रलंबित असताना त्यांच्या ती करण्यासाठी तुमचं काय नियोजन आहे हे अर्थसंकल्पातून दिसून आलं नाही. विचारवंत महाराष्ट्र हे तुम्हाला विचारतोय, लक्षात घ्या. दुसरं म्हणजे महाराष्ट्र हा मध्य प्रदेश नाही. ही छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू आंबेडकर आणि असंख्य संतांच्या विचारांची भूमी म्हणून ओळखली जाते, पुरोगामी भूमी म्हणून ओळखली जाते, हे विसरू नका. राजकारणाच्या धबडग्यात मूलभूत फरक असतो. जो निर्णय तुम्ही कोल्हापुरात तुम्हाला योग्य वाटेल तो राज्यात योग्य ठरेल असं नाही, तो दिल्ली मध्य प्रदेशमध्ये योग्य असेल असं नाही. प्रत्येक भूमीची अशी वेगळी ओळख असते, हे विसरू नका. त्यामुळे लोकसभा निवडणुकीला जी विचारांची जी विचारांची रेल्वे रुळावरून घसरली ती सावरण्यासाठी तुम्ही म्हणजे बीजेपीने आटोकाट जरी प्रयत्न केला तरी तो योग्य मार्गाने किंवा योग्य दिशेनं आहे का हा मात्र विचाराचा प्रश्नच असेल. मला असं वाटतं तुमची थोडीशी पद्धत चुकीची वाटते. ज्या पद्धतीनं जे उपाय करायला हवेत ते उपाय तुम्ही करत नाही आहात. एके ठिकाणी म्हणजे वस्तू सा हरवली मुंबईमध्ये आणि शोधतोय कोल्हापुरात, हरवले मराठवाड्यात, शोधतोय पश्चिम महाराष्ट्रात, अशी तुमची गत झाली असं मला वाटतं. साहजिकच लोकसभेच्या वेळेला घसरलेली जी रुळावरून घसरलेली रेल्वे आहे ही पुन्हा रुळावर आणण्याचे तुमचे प्रयत्न तोकडे आहेत असं मला ठामपणे वाटतं. धन्यवाद. माझा हा व्हिडिओ आपण कसा वाटला ते कळवा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.